नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. वसुंधरा आता सगळ्यांना सांगत असते की मी फक्त नंदिनीला किडनॅप करण्यासाठी सांगितलं होतं, माझा तिला मारण्याचा प्लॅन वगैरे नव्हता, त्यामुळे सगळे सुखरूप आहेत तर मला माफ करा ना. विक्रम, तू हे सगळं मी माझ्या मुलीच्या प्रेमापोटी केलं. तेवढ्यात काव्या येते आणि सांगू लागते की तुम्हाला माफ करायचं आम्ही, अहो तुम्ही तुमच्या मुलीच्या प्रेमापोटी 4 आयुष्य उद्ध्वस्त केले, आमचं भविष्य उद्ध्वस्त केलं आणि आम्ही तुम्हाला माफ करायचंय. त्यानंतर काव्याला खूप राग येतो आणि ती आता वसुंधराचा गळा पकडते आणि म्हणते की आत्याबाई मी तुला सोडणारच नाही, असं म्हणत ती आता वसुंधराचा गळा दाबू लागते. तर मित्रांनो, आता सगळेच काव्याला आवरण्याचा प्रयत्न करतात, पण मात्र ती आता कोणाचंही ऐकत नाही. आणि मित्रांनो, काव्या म्हणते की आमचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या कारस्थानी बाईला मी अजिबात सोडणार नाही. पण मात्र नंदिनीच्या सांगण्यावरून काव्याला आता सोडावं लागतं त्या वसुंधरा आत्याला. पण मित्रांनो, काव्या खूप चिडलेली असते, कारण की तिचा जीव तिच्यापासून या वसुंधरामुळे दूर झालेला असतो, त्यामुळे काव्या प्रचंड रागात असते. आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का मित्रांनो? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.